नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं gavakadchya bhnnat recipe. आज आहे मकर संक्रांती, तर त्यामुळे ववसायला आज आमच्या कॉलनीतील मंदिरामध्ये मी जात आहे. तर हे आहे आमच्या कॉलनीतील दत्त विठाई मंदिर. या मंदिराचं बांधकाम गेल्या वर्षीच झालेलं आहे. मंदिरापुढे भरपूर अशी रिकामी जागा आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता वरचेवर बायका येत होत्या, जात होत्या, काहींचं ववसायचं चालू होतं. तर प्रथम आम्ही मंदिरामध्ये गेलो. या एकाच मंदिरामध्ये तीन मूर्तींची स्थापना केलेली आहे. प्रथम आहेत आपले गणपती बाप्पा, तर दुसरी मूर्ती होती विठ्ठल रुक्मिणीची आणि तिसरी आहे श्री गुरुदेव दत्तांची. सर्वात अगोदर आम्ही सर्व देवांना ववसून घेतलं आणि त्यानंतर आम्ही बायका एकमेकांना ववशीत होतो आणि मध्ये मध्ये फोटोशूटसुद्धा चालू होतं. जवळजवळ सर्वजणच एकमेकांचे फोटो काढत होते, व्हिडिओ करत होते. अशा पद्धतीने आमचं आता मंदिरातलं वसून झालं आहे आणि आता आम्ही बाहेर आलोत. बाहेर आल्यानंतर इथे होती कासवाची मूर्ती, तर या मूर्ती स्थापनेला सुद्धा आम्ही हळदी कुंकू अर्पण करून वसून घेतले आणि त्यानंतर इथे बाहेर अंगणात आम्ही सर्व बायका बसलो होतो आणि एकमेकांना वसत होतो. गावाकडच्या आणि शहरामधल्या थोड्या थोड्या पद्धती वेगळ्या असतात. आमच्यात गावाकडे सगळ्या बायकांची वाणानेच ओटी भरतो. जे वाण आपण भोगी दिवशी बनवतो ना, त्याच वाणाने ओटी भरतात. तर इथे तीळ आणि तांदळाने भरतात. ओटी भरताना रामाचं पाटवं सीताला नेसवा, तीळ तांदूळ जन्मभर वसा असं म्हणतात. या आहेत आमच्या शेजारी. मंदिरात जाताना आम्ही तिघी मिळून गेलो होतो. मंदिराच्या बाहेर बऱ्याच जणींचं आणि माझं सुद्धा व्हिडिओ करणं, फोटो काढणं चालूच होतं. मंदिराचा परिसर खूपच शांत होता, अगदी मस्त वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. आणि वसून झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत घरी. घरी आल्यानंतर मी अगोदर तुळशीला आणि देवाला बसून घेतलं आहे आणि आता फक्त राहिलं आहे जेवायचं. चला तर तुम्ही सुद्धा जेवायला या. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.